पाहिजे. फुटपाथच्या नावानं आमचा व्यवसाय बंद करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. प्रशासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो.
नगर परिषद प्रशासनाचा धिक्कार असो.
गडहिंग्लजमधील फुटपाथचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला असून नागरिकांनी अनेक तक्रारी केल्यानंतर प्रशासन जागचे हलले आहे. प्रशासनाने कडक भूमिका घेऊन राष्ट्रीय महामार्गालगत असणारा फुटपाथ नागरिकांच्यासाठी खुला करून दिला आहे. पण आता या फुटपाथ विक्रेत्यांच्या रोजीरोटीचा, पोटापाण्याचा आणि जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, अशी भावना आज फेरीवाला संघटनेने गडहिंग्लज प्रांतांच्या समोर मांडली. तर सर्व फेरीवाला विक्रेत्यांनी गडहिंग्लज पोलीस ठाणेपासून ते गडहिंग्लज प्रांत कार्यालय असा मोर्चा काढून प्रशासनाचा यावेळी निषेध केला. तर यावेळी सर्वांनीच गडहिंग्लज प्रांत कार्यालयासमोर ठिय्या मारला होता. तर यावेळी झालेल्या बैठकीत पालिका मुख्याधिकारी देवानंद ढेकळे म्हणाले की कोणत्याही विक्रेत्याला फुटपाथवर बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. तर येत्या महिनाभरात पथ विक्रेता समितीची बैठक घेण्यात येणार आहे. त्या बैठकीत शहरातील हॉकर्स झोन ठरवण्यात येतील, त्यानुसार विक्रेत्यांची सोय करण्यात येईल. सध्या त्यांची तात्पुरती सोय नगरपालिकेच्या बाजूला असणाऱ्या मोकळ्या जागेत करण्यात आली आहे. पण राष्ट्रीय महामार्गावरील फुटपाथवर कोणत्याही परिस्थितीत कोणालाही परवानगी दिली जाणार नाही, हे स्पष्टपणे त्यांनी सांगितले. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.